O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीनगर मनमाड रस्त्याची करुण कहाणी काही नवीन नाही. मात्र ऐन पावसाळ्यापूर्वी शिर्डीसह नगर मनमाड रस्त्यावर डांबर टाकून झालेली अर्धवट डागडुजी आणि नियोजन शून्य केलेलं रस्त्यावरील डांबरी थर हे आता अनेक दुचाकी स्वार आणि चारचाकी वाहनांनाही अपघाताचं निमंत्रण देणारं ठरत आहे. दोन्ही बाजूनं रस्त्यावर दिलेले तात्पुरते डांबराचे थर आणि मधील रस्ता जैसा थे यासह अनेक ठिकाणी एकाच साईडला रस्त्यावर डांबरीकरण आणि त्याच रस्त्याची शेजारील भाग सोडून दिल्यानं रस्त्यावर पडलेल्या खटक्यांमुळे अपघात होऊन अनेक जखमी होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गलथान कारभाराविरोधात मनसेचे शिर्डीनगर मनमाड रस्त्यावर अचानक अनोखे आंदोलन छेडले. रस्त्यावर नारळ फोडून ढोल वाजवत आणि रस्त्यावर रांगोळी व फुले टाकून यावेळी मनसेच्या वतीने शासनाला जाग यावी यासाठी रस्त्यावर फेरी काढत शांततेच्या मार्गाने शासनाच्या या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी मनसेचे शिर्डी शहर अध्यक्ष लक्ष्मण कोतकर यांसह मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. या अनोख्या आंदोलनाप्रसंगी नेहमी कोतकर यांच्यासोबत असणारा त्यांचा लाडका श्वानही आपल्या मालकासोबत जणू काही न कळत या आंदोलनात सहभागी झाल्याचं दिसून आलं. तर या रस्त्यावर दिवसाला चार पाच छोटे मोठे अपघात होत असून अनेक जण जखमी होत आहेत. यामुळे आता अनोखे आंदोलन केले आहे. मात्र तात्काळ दखल घेतली नाही तर पंधरा दिवसात मनसे स्टाईलनं खळखट्याक आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला.
वर्षापासनं हा रोडचं काम चालू आहे आणि झालं काय माहितीये का, आता थोडासा पाऊस पडला, तुम्ही पण पत्रकार लोक बघत असाल का इथं थोडी त्यांनी कपर म्हणजे अर्धावर काम सोडलं. आता आमच्या समोर दुपारी बारा साडेबारा एकच्या दरम्यान पाच मोटरसायकल स्लिप झाल्या, लेडीज पडली, एक लहान बाळ होतं आणि तशा त्या प्रकारच्या पाच मोटरसायकल आमच्या समोर स्लिप झाल्या. पण मला एक म्हणायचं आहे, सार्वजनिक बांधकाम असेल किंवा नॅशनल अथॉरिटी असेल, या अधिकाऱ्यांना, त्या मॅनेजरांना आणि इथल्या लोकप्रतिनिधी लाजा तरी वाटला पाहिजे किती जण जखमी झाले. आमच्याकडे फुटेज आहे, तुमच्याकडे दिलेले पण आम्ही फुटेज, लाजा तरी वाटला पाहिजे या सर्वांना. त्या एवढा छोटाच एवढा पॅसेज सोडला, किती ऍक्सिडेंट होता. आता उगाच आमच्या लक्षात आलं, मी इथं होतो म्हणून आमच्या मनसेच्या लक्षात आलं, म्हणून आम्ही हे अचानक आंदोलन घेतलं. पण मला एकच म्हणणं आहे, जे कोणी अधिकारी असतील ना या अथॉरिटीचे, जे कोणी असेल इथले लोकप्रतिनिधी, त्यांनी पण थोडं जाण ठेवलं. बाबाच्या दरबारात साई भक्त मोटरसायकल दर्शनाला जातो, आमच्या समोर पडले, जखमी झाले. आम्ही एक अनोखं आंदोलन केलेले, फक्त रांगोळी आणि फुलं टाकून. पण याच्या पुढे सांगतो, जर आता अनोखं केलं, पण भविष्याचं ना आम्ही अनोखं करणार नाही. मग ख- खड्ड्यात मग कुठला अधिकारी आहे? त्यांचा ऑफिस नगरला असू नाही तर कोपऱ्याला असू, त्यांनी याची दखल घेतली पाहिजे. आम्ही निवेदन ते तयार केलं पण आहे, पण हे अचानक आंदोलन आम्ही अचानक घेतलेलं आहे. आणि लाजा लाज लाज शरम ज्याला म्हणते ना ती वाटली पाहिजे, अधिकाऱ्यांना वाटली पाहिजे. आणि बाकीचं काय बोलायचं आता बघा तुम्ही, तुम्हाला पत्रकार तुम्ही बघितले फोटो दाखवा त्यांना जरा एकदा. पाच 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 मोटरसायकल दहा पंधरा मिनिटात,
अहो, वीस मिनिटात पंचवीस मिनिटं इड आहे ना बरं का, एक दोन गाडी पटकी नीड आहे.
दहा मिनिटात पाच मोटरसायकल स्लिप झाल्या. एक बाळ होतं लहान, एक वर्षाचं असेल, लेडीज खाली पडली. त्याच्या अगोदर चार मोटरसायकल हाताला लागलं.
बाहेरून पडलं.
फोटो आहे तुमच्याकडे, दाखवा जरा यांना, या बेशरम अधिकाऱ्यांना दाखवा जरा. आणि हे मनसेचं अनोखं छोटंसं आंदोलन आहे, अचानक आहे. जर आता आम्ही निवेदन द्यायला दखल नाही घेतली ना तर मग काय असं मनसे मनसेचं खकाटक आंदोलन करू. आणि अनोख्या पद्धतीने घेतलं. अनोखी पद्धत हे मनसेला माहीत नसते, शंभर टक्के सांगतो. आमची स्टाईल वेगळी असती, पण याच्यात जर आठ पंधरा दिवसात जर हा रोड हा पॅसेज जर तयार केला नाही तर मनसे स्टाईल कशी असती दाखवून देऊ.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एक अनोखं आंदोलन घेतलेलं आहे, ते पण अचानक पद्धतीने. काय आलं, नगर मनमाड रोडचं काम आपण कित्येक वर्षापासून असंच रेंगाळलेलं आहे, हे काम होतही नाही, जे झालं ते अर्धवट झालं. आता यांनी काय केलं, अर्धवट पदरी म्हणजे दोन पदरी चा-, चार पदरी रोड आहे, त्यातलं दोन पदरी केला आहे, अर्धा रोड तसाच सो-, ठेवलाय. त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण इतकं वाढलंय तर बस. बरं, शिर्डी सारख्याच ठिकाणी अशी गंमत आहे, तर इतर ठिकाणी तर बाजूलाच राहिलं. शिर्डीपासून पाच किलोमीटर बाहेर आणि इकडून पाच किलोमीटर सावळी इकडं रोड इतका अत्यंत खराब आहे, त्याची प्रशासन अजिबात दखल घेत नाही. प्रशासनाने आठ दिवसात दखल घेतली तर ठीक आहे, नाही तर मनसे स्टाईल काय आहे हे तिथे येऊन पीडब्ल्यू अधिकाऱ्यांना आम्ही दाखवूच. आता आज तर फक्त आंदोलन केलंय, पण पुढचं निवेदन उद्या आम्ही निवेदन देणार आहे. आठ दिवसाची मुदत देणार आहे. आठ दिवसात जर काम झालं नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन होईल, याला प्रशासकीय अधिकारी सर्व-, सर्वस्वी जबाबदार राहील.
प्रतिनिधी देवीदास खरातसह Ajay Dhangare, O S news, Shirdi.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.